कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
जे. जे. समूह रुग्णालयास महिला आयोगाची नोटीस आलेली आहे, तर कोचिंग सेंटर्सना आता मनमानी पद्धतीनं काम करण्याची परवानगी नसणार आहे. चीनच्या अंतराळ मोहिमेला दगड आणि दगडांचा फटका बसलाय, तर एसटीच्या सुरक्षा व दक्षता विभागाला IPS अधिकारी मिळणार आहेत. स्टारलिंक भारतात पदार्पण करत आहे आणि विजेत्या महिला संघाचं पंतप्रधान मोदींकडनं कौतुक करण्यात आलेलं आहे. अभिनेता सलमान खान एक खास भूमिका करणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 6 नोव्हेंबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सर जे. जे. समूह रुग्णालयाची. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडे दाखल झालेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्यानं आणि सुनावणी दरम्यान आपली भूमिका स्पष्ट न केल्यानं सर जे. जे. समूह रुग्णालयाच्या अधिष्ठात्यांना राज्य महिला आयोगानं नोटीस बजावली आहे. या रुग्णालयाच्या स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र विभागातल्या एका महिला प्राध्यापक डॉक्टरांनी त्यांच्या विभाग प्रमुखाकडनं होत असलेल्या सातत्यपूर्ण मानसिक त्रास आणि अपमानास्पद वागणुकीबाबत 10 जुलै 2025 रोजी आयोगाकडे तक्रार केली होती. या तक्रारी संदर्भात आयोगानं रुग्णालय प्रशासनाकडनं 18 जुलै आणि 24 ऑक्टोबरला कार्यवाही अहवाल मागवला होता. मात्र रुग्णालयाकडनं कोणताही अहवाल सादर करण्यात आलेला नाहीये. या पार्श्वभूमीवर आयोगानं 29 ऑक्टोबरला सुनावणी घेतली. मात्र रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं उपस्थित व्यक्तीस तक्रार आणि त्यावर झालेल्या कारवाईबाबत कोणतीही माहिती नव्हती. महिला कर्मचाऱ्यांच्या तक्रारींकडे गांभीर्यानं पाहिलं जात नसल्याची आणि आयोगास सहकार्य न केल्याची नोंद आयोगानं घेतली आहे. त्यामुळे आयोगानं रुग्णालयाच्या अधिष्ठात्यांना नोटीस बजावून 7 दिवसांच्या आत सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात देशभरातील कोचिंग सेंटर्सची. विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांच्या मुद्द्यावर सरकारनं सर्वोच्च न्यायालयाला असं सांगितलंय की देशभरात कोचिंग सेंटर्सची व्याख्या, नोंदणी आवश्यकता आणि शुल्काशी संबंधित मुद्द्यांसह प्रत्येक पैलूवर मार्गदर्शक तत्व प्रदान करण्यात आली आहेत. राष्ट्रीय कार्यदल अहवाल प्राप्त झाल्यानंतर हे अधिक परिष्कृत केले जातील. सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात सरकारनं न्यायालयाला माहिती दिली की ते विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याच्या सर्व पैलूंवरील राष्ट्रीय कार्यदल अहवाल अंतिम करण्याच्या प्रक्रियेत आहेत.
जो पुढल्या महिन्यात म्हणजेच डिसेंबरमध्ये न्यायालयात सादर होणार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं अलीकडेच जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयात हे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलं होतं. 27 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांमधील मानसिक आरोग्य समस्या आणि आत्महत्यांशी संबंधित मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीबद्दल 8 आठवड्यांच्या आत माहिती देण्यास सांगितलं होतं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे चीनच्या मानवयुक्त अंतराळ मोहिमेची. चीनच्या मानवयुक्त अंतराळ मोहिमेबाबत एक महत्त्वाची बातमी समोर येते. सूक्ष्म अवकाश कचऱ्याशी टक्कर होण्याच्या धोक्यामुळे चीनी अंतराळ स्थानकात तैनात असलेल्या अंतराळवीरांचं पृथ्वीवर परतणं पुढे ढकलण्यात आलेलं आहे. चीनच्या मानवनिर्मित अंतराळ संस्थेनं याची घोषणा केली आहे. तर अंतराळवीरांच्या सुरक्षिततेसाठी आणि मोहिमेच्या यशासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं एजन्सीनं म्हटलंय. जगभरात अंतराळ संस्थांसाठी अंतराळातला कचरा हा एक गंभीर चिंतेचा विषय बनलाय. उच्च वेगानं उडणारे छोटे कण हे सुद्धा अंतराळ यान किंवा स्थानकांचं मोठं नुकसान करू शकतात. चीनचं हे पाऊल या धोक्याविरुद्ध सावधगिरीचा उपाय मानलं जात आहे. दर 6 महिन्यांनी आपल्या अंतराळ स्थानकांच्या कर्मचाऱ्यांमध्ये बदल करण्याची परंपरा पाळत चीननं अलीकडेच शेनझोऊ 21 मोहिमेवर 3 नवीन अंतराळवीरांना पाठवलं होतं. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात ST मधल्या मुख्य सुरक्षा आणि दक्षता अधिकारी पदांची. STच्या गेल्या अनेक वर्षांपासून रिक्त असलेल्या मुख्य सुरक्षा आणि दक्षता अधिकारी या महत्त्वाच्या पदावर लवकरच IPS दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्याची नियुक्ती होणार आहे. फेब्रुवारीमध्ये स्वारगेट इथं घडलेल्या महिला अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण राज्य हादरलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर STच्या सुरक्षा यंत्रणेतला ढिसाळपणा उघड झाला होता. संबंधित पद वर्षानुवर्ष रिक्त असल्याचं समोर आलं. यावेळी परिवहन मंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी विधिमंडळात रिक्त पदावर IPS दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचं सांगितलं होतं. त्यानंतर ST महामंडळाच्या पाठपुराव्याला राज्याच्या गृह खात्यानं हिरवा कंदील दाखवलाय. मुख्यमंत्र्यांनी या नियुक्तीला मान्यता दिली आहे आणि त्यामुळे लवकरच STच्या सुरक्षा आणि दक्षता विभागाला अनुभवी, शिस्तप्रिय आणि कुशल IPS अधिकारी प्रमुख म्हणून मिळणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात स्टारलिंक सॅटेलाइट कम्युनिकेशन्सची. महाराष्ट्र सरकारनं उद्योगपती एलॉन मस्क यांच्या भारतस्थित उपग्रह संप्रेषण उपक्रम Starlink satellite communications private limited सोबत उपग्रह आधारित इंटरनेट सेवा स्थापन करण्यासाठी भागीदारीची घोषणा केली आहे. त्यामुळे अमेरिकन कंपनीसोबत औपचारिक भागीदारी करणारं हे पहिलं भारतीय राज्य ठरलंय. सरकारनं कंपनीसोबत एका स्वारस्य पत्रावर स्वाक्षरी केली आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. विश्वविजेत्या हरमनप्रीत कौरच्या भारतीय महिला संघानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. विश्वचषक स्पर्धेत प्रारंभीच्या सलग 3 पराभवांनंतर दमदार पुनरागमन करत विश्वचषक जिंकल्याबद्दल पंतप्रधान मोदी यांनी भारतीय संघाचं मुक्त कंठानं कौतुक केलं. समाज माध्यमांवर होत असलेल्या टीकेचा परिपक्वतेनं सामना करत दबावाचं प्रेरणेत रूपांतर केल्याबद्दल त्यांनी भारतीय संघाची प्रशंसा केली. विश्वचषक विजयाच्या या वाटचालीत लाभलेलं प्रोत्साहन आणि समर्थनाबद्दल भारतीय संघाच्या खेळाडूंनी त्यांचे आभार मानले. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेता सलमान खानची. रितेश देशमुख दिग्दर्शित राजा शिवाजी या ऐतिहासिक चित्रपटात अभिनेता सलमान खान एका खास भूमिकेत दिसणार आहे. आता तो या मराठी ऐतिहासिक चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी जीवा महाला म्हणून झळकणार असल्याची चर्चा रंगतीये. चित्रपटात सलमान खान जीवा महाला या शूर योद्ध्याची भूमिका साकारणार आहे. 7 नोव्हेंबर रोजी सलमान या दृश्याचं चित्रीकरण करणार आहे. या चित्रपटात संजय दत्त अफजल खानच्या भूमिकेत आहेत. तर या दोन दमदार कलाकारांमधला संघर्ष प्रेक्षकांसाठी भव्य सिनेमॅटिक अनुभव ठरणार आहे. हे होतं isakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.